सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, तसेच या माळेगाव गावातील ग्रामस्थ मंडळी, खर तर आज निमित्त एक छोटस होतं, पण या निमित्ताने या आंदर मावळामध्ये खऱ्या अर्थाने आज जे मनसेचे इंजिन पूर्ण भागामध्ये आज फिरवण्याचं आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी काम केले, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून खरंच आभार मानतो. कारण की गेले कित्येक दिवस या मावळ तालुक्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं अस्तित्व आहे का ना आहे अशा उलट सुलट चर्चा आपल्या आजूबाजूचे विरोधक असतील, काही सत्ताधारी पक्ष असतील, हे करत होते. पण आज त्यांना त्याच शैलीमध्ये, त्याच पद्धतीमध्ये आपल्या या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी उत्तर दिले. कारण की ज्यावेळेस या रॅलीचं स्वागत झालं, ज्यावेळेस जिथं सुरुवात झाली त्या कानापाट्यामध्ये ज्यावेळेस या रॅलीसाठी आलेले कार्यकर्ते अनेक जणांनी पाहिले असतील, त्याच वेळेस त्यांना समजलं असेल की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद अजून या मावळ तालुक्यामध्ये संपलेली नाही. कारण की जोपर्यंत हे असे कार्यकर्ते असतील तोपर्यंत नक्कीच या मावळ तालुक्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद ही संपणार नाही. कारण की इथं बरेच कार्यकर्ते आज मुंबई सारख्या ठिकाणाहून आज आपल्या गावामध्ये, आपल्या या परिसरामध्ये पक्षाचा झेंडा हातात घेण्यासाठी आलेले आहेत. मला वाटतं पक्षनिष्ठा काय असती तर या कार्यकर्त्यांकडनं शिकली पाहिजे. कारण की मुंबई सारख्या ठिकाणी आज त्यांना 1000-2000 रुपये त्यांचा दिवसाचा रोज असून ते तो दिवसाचा रोज नकोय आम्हाला, आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसाठी आम्हाला आमच्या गावाला जायचंय, अशा भावनातने हे कार्यकर्ते आलेले आहेत. मित्रांनो, खरं तर आज या मावळ तालुक्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद येणाऱ्या काळामध्ये कशी वाढेल किंवा येणाऱ्या काळामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना कशी ताकद दिली जाईल याचा विचार आम्ही कुठेतरी करत होतो. आणि त्या विचाराला अनुसरून संतोष मोदळे असतील, बबन आलम असेल, अशोक जाधव असेल, तुर्डे असतील, या लोकांनी मी फक्त नियोजन करायचं ठरवलं होतं, पण या लोकांनी प्रत्यक्षात नियोजन करून दाखवलं. खरं तर या लोकांचं खरंच आभार मानलं पाहिजे. मला वाटतं कार्यकर्ता हा थांबणारा नाही पाहिजे. आज नक्की त्या संतोष आणि यांच्या प्रयत्नाला यश आलंय. त्यांनी ज्या पद्धतीने आजच्या कार्यक्रमाचं नियोजन म्हणा, आयोजन म्हणा, ज्या पद्धतीने केलं, अतिशय छान पद्धतीने आज तुमचं हे नियोजन मला दिसलंय.
येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आमच्याकडे या कार्यकर्त्यांना ताकद दिली जाणार आहे. पण त्याची सुरुवात तुम्ही केली आहे. येणाऱ्या काळामध्ये जिथं जिथं आपल्या शाखा असतील त्या शाखांपर्यंत पोहोचण्याचं काम आमच्या माध्यमातून होणार आहे. आणि आपल्यासारखे कार्यकर्ते असतील तर आम्हाला तो जो काय शाखा बांधणीसाठी जो त्रास होणार आहे तो त्रास तुमच्यामुळे कमी होणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या मावळ तालुक्यामध्ये आपल्याला ज्या पद्धतीने आपल्याला शाखा बांधायच्यात, ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांना एकत्र करायचंय ते काम येणाऱ्या काळामध्ये आपण लवकर सुरू करणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी आज जी एकजुटी दाखवलेली आहे अशाच पद्धतीने एकजुटीने आपल्या गावासाठी, आपल्या विभागासाठी आपल्याला येणाऱ्या काळात काम करायचंय. खास करून आजच्या या कार्यक्रमासाठी खेड तालुक्याचे अध्यक्ष संदीपजी पवार आलेले आहेत. आज त्यांच्याही तिकडे याच पद्धतीची बांधणी येणाऱ्या काळामध्ये सुरू होणार आहे. त्या खेड तालुक्यामध्ये आपले कोण मित्र परिवार असतील, पाहुणे असतील तर नक्की त्यांना तुम्ही सांगितलं पाहिजे की आता तुम्ही स्वस्त बसू नका, कुठल्याही पदाधिकारी येण्याची वाट बघू नका, पहिलं काम चालू करा. कारण की नक्की येणाऱ्या मावळच्या निवडणुका असतील त्याच्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना संधी देता आली पाहिजे. आजचं नियोजन खरंच संतोष आणि बबन तुम्ही अतिशय छान पद्धतीने केलं. मला वाटतं येणारी जी पंचायत समितीची निवडणूक असेल त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करावेत, मला असं या ठिकाणी आवर्जून वाटतंय. कारण की निवडणुका आल्या की फक्त कामं करू नका, कामं निवडणुकीच्या अगोदर ज्या पद्धतीने तुम्ही करताय हीच लोकांपर्यंत कामं पोहोचतात. विशेष करून आज तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात या मावळ तालुक्यामध्ये आहे. आज त्याला कामाच्या निमित्ताने मुंबई सारख्या ठिकाणी जावं लागतं. पण ज्यावेळेस आमचा तरुण, आमच्या मावळातला तरुण मुंबई सारख्या ठिकाणी कामाला जातो त्यावेळेस त्याच्या कुटुंबाची परिस्थिती किंवा त्याच्या आईची परिस्थिती काय होती हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या मावळ तालुक्यातला आमचा तरुण मुंबई सारख्या ठिकाणी परत कामाला जाईल असा दिवस तरी या मावळ तालुक्यामध्ये उजाडणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आमच्यासारख्या तरुणांना, असंख्य तरुणांना या मावळ तालुक्यामध्ये नोकऱ्या कशा उपलब्ध होईल या ठिकाणी आम्ही येणाऱ्या काळामध्ये त्याच्यावरती काम करणार आहे. आणि आपल्या मावळातला जो पण तरुण असेल त्याला याच मावळात नोकऱ्या मिळतील. अशा अशा पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने वाटचाल होणार आहे. त्याच्यामध्ये आपण सर्वजण एकत्र आलं पाहिजे, गावामध्ये आपल्या गावाचा विकास केला पाहिजे. आता संजय भाऊंनी सांगितलं, खरं तर संजय भाऊ असतील, जुने बरेच मंडळी आहेत, त्यांनी या मावळ तालुक्यामध्ये कशा पद्धतीने शाखेची बांधणी केली. अतिशय बिकट परिस्थितीमध्ये त्यावेळेस कुठलीही गाडी, कुठलंही साधन नसताना ज्यावेळेस त्यांनी या मावळ तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने बांधणी केली, खरंच अतिशय चांगल्या पद्धतीची बांधणी त्यावेळेस झाली होती. नक्कीच त्यावेळेची बांधणी जर आम्हाला आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना जर टिकवता आली असती तर या मावळ तालुक्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे कुठले पंचायत समितीचे उमेदवार असतील, जिल्हा परिषदेचे उमेदवार असतील, नक्कीच निवडून आले असते. असो, पण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हे जे कुठल्या आपल्या निवडणुकीसाठी आपल्याला सामोरं जायचंय त्याची पूर्वतयारी आतापासूनच आपल्याला करावी लागणार आहे. त्यामुळं आज ज्या एका पदाधिकाऱ्यांची, शाखा अध्यक्षांची, विभागाध्यक्ष असतील, ज्यांच्या आज नियुक्त्या झाल्यात, अशा कार्यकर्त्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि आपण सर्वजणांनी ज्या पद्धतीने दिवसभर आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा झेंडा हातामध्ये घेऊन या तळतळत्या उन्हामध्ये आपण सर्वजणांनी हातामध्ये धरून ठेवला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ.